वांशिक संघर्षाचा फटका बसलेला मणिपूर भाजपामध्ये मुख्यमंत्री पदावरून सहमती होऊ शकली नाही आणि त्यामुळे अखेर राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. या घटनेच्या अनुच्छेद तीनशे छप्पन्ननुसार राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली असली तरी विधानसभा स्थगित ठेवण्यात आली. त्यामुळेच पुन्हा लोकनियुक्त सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न आता खुला ठेवण्यात आला आहे. पण विधानसभा स्थगित म्हणजे काय? विधानसभा स्थगित अशी ठेवता येते का? स्थगित विधानसभा ही किती दिवसांमध्ये पुनर्स्थापित करता येते, हेच समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHAR Live. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट का करण्यात आली ते थोडक्यात समजून घेऊयात. मणिपूरमध्ये मैतेई आणि कुकी या समाजामध्ये गेली पावणे दोन वर्ष वांशिक संघर्ष सुरू आहे. यावरूनच झालेल्या हिंसाचारात दोनशे पन्नास पेक्षा अधिक लोक मृत्युमुखी पडलेत, तर लाखो लोक बेघर झालेत. हा हिंसाचार हाताळण्यात मुख्यमंत्री एन बिरेन सिंग यांच्यावर ते अपयशी ठरल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. साठ सदस्यीय मणिपूर विधानसभेत भाजपचे सदोतीस आमदार निवडून आले होते. वांशिक संघर्षानुसार मुख्यमंत्र्यांना बदलण्याची मागणी सत्ताधारी भाजपा तसेच एनडीएच्या घटक पक्षांनी केली होती. परंतु दिल्लीतील भाजपाचे शीर्षस्थ नेतृत्व बिरेन सिंग यांच्या पाठीशी ठाम उभे राहिले. यातूनच पक्षांतर्गत मतभेद वाढत गेला. गेल्या सोमवारपासून मणिपूर विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होणार होतं. त्यात विरोधकांनी मुख्यमंत्र्यांच्या विरोधात अविश्वासाचा ठराव दाखल केला. त्यानंतर भाजपाचे काही आमदार विरोधात मतदान करण्याची कुणकुण पक्ष नेतृत्वाला लागली. त्यामुळेच सभागृहात अविश्वास ठरावावरील मतदानात सरकार गडगडलं असतं तर भाजपाची नाचक्की झाली असती आणि हे सारं टाळण्यासाठी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री बिरेन सिंग यांचा राजीनामा घेण्यात आला. त्यानंतर नवीन मुख्यमंत्र्यांच्या नावावरून भाजपामध्ये सहमती होऊ शकली नाही आणि यातूनच घटनेच्या तीनशे छप्पन्न अनुच्छेदानुसार राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. मग आता विधानसभा स्थगित म्हणजे काय? तर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली तरी विधानसभा बरखास्त केली जात नाही. विधानसभा स्थगित ठेवता येते. काही काळाने विधानसभा पुन्हा कार्यान्वित केली जाऊ शकते. राष्ट्रपती राजवट उठवून विधानसभा पुन्हा कार्यान्वित करण्यात आल्यावर लोकनियुक्त सरकार स्थापन होण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. मणिपूर विधानसभेची मुदत मार्च दोन हजार सत्तावीस पर्यंत आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती सुधारल्यावर कदाचित सहा महिन्यात लोकनियुक्त सरकार स्थापन होऊ शकतं. यामुळेच विधानसभा बरखास्त करण्यात आली नाही. विधानसभा बरखास्त करण्यात आली असती तर सहा महिन्यांच्या कालावधीत पुन्हा विधानसभेची निवडणूक घ्यावी लागली असती. लगेचच विधानसभा निवडणूक घेणं सत्ताधारी भाजपासाठी सोयीचं नाही. हे सारं टाळण्यासाठीच केंद्रातील भाजपा सरकारनं विधानसभा बरखास्त न करता निलंबित किंवा स्थगित ठेवून पुन्हा सरकार स्थापन करण्याचा पर्याय खुला ठेवला. स्थगित विधानसभा पुनर्स्थापित करण्यास कोणत्याही मुदतीचं बंधन नसतं.
राजकीय मैत्यैक्य झाल्यावर स्थगित असलेली विधानसभा पुनर्स्थापित करता येते. विधानसभा पुन्हा कार्यान्वित झाल्यावर सरकार स्थापन करता येऊ शकतं. मागील काही प्रकरणांमध्ये स्थगित असलेली विधानसभा राजकीय मैत्यक्य झाल्यावर काही कालावधीत पुनर्स्थापित करण्यात आल्याची उदाहरणं आहेत. राष्ट्रपती राजवट लागू करण्यासाठी राष्ट्रपतींच्या मंजुरीनंतर केंद्रीय गृहमंत्री खात्याकडून अधिसूचना जारी केली जाते. यानंतर दोन महिन्यांच्या कालावधीत संसदेच्या उभय सभागृहांची राष्ट्रपती राजवट लागू करण्यास मान्यता आवश्यक असते. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुट्टीनंतर दहा मार्चला पुन्हा सुरू होईल. त्यात मणिपूरच्या राष्ट्रपती राजवटीला मान्यता द्यावी लागेल. वांशिक संघर्षानं मणिपूरमध्ये खोरे विरुद्ध डोंगराळ भाग अशी विभागणी झाली आहे. मैतई बहुल भागात कुकी लोक प्रवेश करू शकत नाहीत, तसंच कुकी प्रभाव क्षेत्रात मैतई जाऊ शकत नाहीत. दोन्ही समाजांना एकत्र आणून चर्चा करण्यासही या सरकारनं आता विलंब लावलाय. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.